नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे मुंबईमधील एक भयाण रात्र. कथेचे मूळ नाव आहे एक रात्र. कथेचे लेखक आहेत तेजस भातकुलकर. कथेला आता सुरुवात करू. आज रात्री बऱ्याच उशिरा शूटिंग संपलं होतं. साधारण रात्रीचा एक दीड वाजला असावा. जसजसा वेळ सरत होता तसतशी एवढ्या रात्री घरी परत कसं जावं ह्याची चिंता संकेतच्या मनात घर करायला लागली होती. संकेत मुंबईत तसा नवीनच होता, पण त्याला आता लोकलने प्रवास जमायला लागला होता. आता महालक्ष्मीहून लास्ट लोकलही मिळणं दुरापास्त होईल याची कल्पना त्याला यायला लागली होती. त्यातच तो सेटिंग असिस्टंट होता, म्हणजे काम आटपायला वेळच लागणार होता. सेटवरची मंडळी हळूहळू पांगायला लागली होती. काही मंडळी स्टुडिओतच रात्रभर मुक्काम करणार होती. संकेत ह्या सगळ्या वातावरणाला फारसा रुळला नव्हता, त्यामुळे इथेच थांबावं की घरी जायला निघावं या बाबतीत तो द्विधा मनस्थितीत होता. सेटवर संकेतचे बॉस होतेच, ते निघायलाच लागले होते. निघताना संकेतला त्यांनी सहज विचारलं, कसा जाणार आहेस तू? तसे संकेत ततपप करू लागला. संकेतची गोंधळलेली अवस्था बघून त्यांनी तो कुठे राहतो ते विचारलं. तेव्हा संकेत जोगेश्वरीला राहायचा. तसे त्याने तो जोगेश्वरीला राहतो असे सांगितलं. जोगेश्वरी नाव ऐकताच बॉसने त्याला गाडीत बसायला सांगितलं. ते स्वतः लोखंडवाल्याला राहायचे, पण त्याच रात्री अजून एक काम बघायला त्यांना गोरेगावला फिल्म सिटीला जायचं होतं. तिकडे जाताना संकेतला ते मध्ये लिंक रोडला मजासवाडी डेपोला सोडू शकणार होते. मजासवाडी डेपोपासून संकेतला त्याची रूम माहीत होती. निघता निघता बराच वेळ झाला. असाही तो डिसेंबरचाच महिना होता. त्या वर्षी बऱ्यापैकी थंडी पडली होती. पोचायला तासभर तरी लागणार होता. तो एक लॉंग ड्राईव्ह होता. बॉसने स्टेरिओवर जुने गाणे लावले होते. सीटवर बसून गाणे ऐकत उघड्या खिडकीतून येणाऱ्या गार वाऱ्याने संकेतचे डोळे कधी जड झाले आणि त्याला कधी झोप लागली त्याला कळलंच नाही.
दिवसभरच्या श्रमाने तो पार थकून गेला होता. स्टॉप येताच बॉसने गाडी थांबवली आणि त्यांनी संकेतला आवाज दिला. तसा संकेत झोपी भरले डोळे चोळत उठला आणि तो गाडीबाहेर आला. आपण कुठे आहोत हे समजायला त्याला जरा वेळच लागला. तो उतरताच बॉस सुसाट निघून गेले. बाहेर बोचरा थंड वारा वाहत होता. सभोवताल काळोखाचं साम्राज्य पसरलं होतं. लिंक रोडच्या मागे शिव टेकडी होती. वळून पाहिलं तर ती अंगावर आल्यासारखी अवाढव्य दिसत होती. कदाचित संकेतच्या नुकत्याच झोपेतून उठलेल्या डोळ्यांना ती तशी भासत असावी. समोर गणेश तलाव होता. त्या तलावावर संकेत संध्याकाळी अधूनमधून मित्रांसोबत येत असायचा, पण त्या वेळेत आणि ह्या वेळेत फरक होता. संध्याकाळी तिथे गर्दी असायची, पण आत्ता मात्र तो सर्व परिसर अगदी सुनसान होता. तलावाजवळच्या झाडाझुडपांनी वातावरणात गूढता निर्माण केली होती. तलावाजवळून तो रस्ता मेघवाडीकडे निघतो, जो भयंकर काळोखात होता. एका बाजूने मोठा खळखळता नाला होता, ज्याच्या दुर्गंधीने आणि वाहत्या पाण्याच्या आवाजाने वातावरण जरा भयभीत भासत होतं. नाल्याच्या पलीकडे अनेक वर्षांपासून बंद असलेली एक फॅक्टरी होती. तिच्या भव्यतेने ती मनात धडकी भरवत होती. शिवाय नाल्याच्या रांगेने दाटीवाटीने अस्ताव्यस्त पसरलेली नारळी पोफळीची झाडे देखील होती. फॅक्टरीच्या कंपाऊंड वॉलच्या आत सुद्धा मोठमोठाली झाडे होती. वाऱ्याच्या साथीने झाडांच्या पानांचा सळसळ आवाज येत होता, जो एखाद्याला घाबरवून टाकायला पुरेसा होता. रस्त्याच्या दुसऱ्या कडेला तलावाला लागूनच दूर दूर जाणारी उंचच उंच दगडी कंपाऊंड वॉल होती, ज्याच्या आत गुप्ता सोपची फॅक्टरी होती. मजासवाडी स्टॉपपासून डोळे चोळतच संकेत निघाला. पहाटेचे तीन वाजले होते. खडबडीत अंधारा रस्ता आणि अवतीभवतीच्या त्या जुन्या इमारती पाहून त्याला घाबरायला झालं होतं. रस्त्यावर दूर दूर फक्त मिणमिणते मरायला टेकलेले दिवे होते. त्यांचा उजेड तो किती पडणार? दिव्याखाली गोलाकार अपुरा जीव कोंडल्यासारखा उजेड तेवढाच काय तो होता. बाकी सगळीकडे पूर्ण कवेत घेणारा अंधारच होता. रात्री बेरात्री ह्या रस्त्यानं कधी येऊ नकोस असं त्याच्या मित्रांनी त्याला आधीच सांगितलं होतं. शिवाय तलावात झालेल्या आत्महत्या, त्या रस्त्यावर झालेल्या चोऱ्या चकाऱ्या आणि खून ह्यांच्या त्यांनी सांगितलेल्या अनेक कथा आता एकाएकी त्याला आठवायला लागल्या होत्या.
अंधार तुडवत तो निघाला. काही दूरपर्यंत तो आला आणि गुप्ता सोपच्या फॅक्टरीजवळ अंधारात अचानक एक उंच मानवी आकृती त्याला नजरेस पडली आणि त्याच्या काळजात धस्स झालं. मागेही जाता येत नव्हतं. तो तिथेच थबकला. पुढे जायची त्याची हिंमत होत नव्हती आणि तो होता तिथेच थांबला. ती आकृती आता अगदी संथपणे त्याच्या दिशेनं येताना त्याला दिसली. थोड्याच वेळात नाल्यातून आणखी दोन मानवी आकृत्या त्याच्या दिशेनं यायला लागल्या. तो थोडा दूर जरी निघून गेला असता तरी तिथून जवळच चाळ सुरू होत होती, पण तो मध्येच अडकला होता. आता त्या तिन्ही आकृत्या त्याच्या बऱ्याच जवळ यायला लागल्या होत्या. आता त्याला काय करावं काही सुचत नव्हतं. जशा त्या जवळ येत होत्या तसे त्याच्या लक्षात आलं की त्यांनी अंगभर डोक्यावरून घोंगडे गुंडाळलेले होते. त्यांचे चेहरे दिसणे शक्यच नव्हते. ते तिन्ही बाजूंनी हळूहळू त्याच्या जवळ यायला लागले होते. ते संपूर्ण दृश्य बघून त्याचे पाय लटपटत होते. त्या आकृत्या चांगल्याच अडदांड दिसत होत्या. त्याच्यासारख्या बारक्याशा नवयुवकाचा त्यांच्या समोर काय टिकाव लागणार होता? फार फार तर तेवीस वर्षांचा संकेत होता. तसंही आपण काय सिनेमातले हिरो आहोत की रजनी अण्णा? संकेतच्या मनात विचार चमकून गेला. सिनेमातले नायक एकाच वेळी अनेक गुंडांना लोळवतात, पण प्रत्यक्षात अशी वेळ आली तर पॅन्टचा रंग बदलायला वेळ लागत नाही. एवढ्या थंडीतही त्याला दरदरून घाम फुटला होता. त्यातला एक तर अगदी जवळ येऊन त्याचे बखोटे पकडणार इतक्यात संकेतला त्याचा ओझरता चेहरा दिसला आणि असलं नसलेलंही उष्ण आवासन गळून पडलं. त्याचा चेहरा काळा कुट्ट होता. चेहऱ्यावर देवीचे मोठे मोठे व्रण होते. एक डोळा पूर्ण निकामी झालेला तर दुसरा डोळा रक्त ओकत असल्यासारखा लाल भडक होता. त्याने संकेतवर झडप टाकण्याचा प्रयत्न केला, पण संकेतने लगेच एका झटक्यात मागे होऊन पळायचा प्रयत्न केला, पण खड्ड्यात पाय पडून संकेत जोराने तिथेच कोसळला. एक तीव्र किंकाळी अंधारातल्या शांततेला चिरत गेली. त्याचे दोन्ही गुडघे रक्तबंबाळ झाले होते. त्याच्या कमरेला सुद्धा मार बसला होता. डोकं रस्त्यावर आदळल्याने उजव्या भुवईच्या वर खाच पडून रक्त उघळायला लागलं होतं. जसा तो पडला तसे ते तिघेही त्याच्यावर तुटून पडले. एकाने तर अक्षरशः त्याच्या खांद्यात दात रुतवून चावा घेतला. तो ओरडू नये म्हणून दुसऱ्याने त्याच्या तोंडात त्याचा जाड पंजा आडवा घातला. त्याला उचलून ते नाल्याकडे नेऊ लागले. तो प्रतिकारही करू शकत नव्हता. झालं, आपला अंत जवळ आला आहे असे त्याला वाटू लागले.
बरं, दयेचीही याचना करायला त्यांनी त्याला वेळ दिली नाही. आपला मुर्दा असाच नाल्यात सडत पडेल असंच त्याला आता वाटू लागलं. त्या आकृत्या त्याचं काय करतील काहीच कळत नव्हतं. बरं, त्याची कुणाशी काही दुश्मनीही नव्हती. तो पाय पटकण्या एवढाही प्रतिकार करू शकत नव्हता. संकेत त्यांच्या बलदंड विळख्यात सापडला होता. त्याला त्याच्या डोळ्यांसमोर मरण दिसत होतं. त्याच्या डोळ्यासमोर आता अंधारी यायला लागली होती. आणि इतक्यात कोणीतरी ओरडलं,
ऐ, कौन है वहां? क्या चल रहा है? भागो भागो.
तो आवाज ऐकून त्या तिघांनीही संकेतला जसं होतं तसं खाली टाकलं आणि त्या आकृत्या त्या आवाजाच्या दिशेनं वळाल्या आणि संकेत नाल्याच्या काठावर चिखलात पडला. त्याचं अंग ठणकत होतं. तो वेदनेने विव्हळत होता, पण तशाही अवस्थेत त्याला अंधुकसं दिसत होतं. त्या तिघांनीही कमरेचे सत्तूर काढले होते आणि पुन्हा आवाज आला,
भागो नहीं तो मार दूंगा.
संकेतने आवाजाच्या दिशेनं बघितलं तर एक काळी कुट्ट अडदांड मानवी आकृती त्याच्यापासून थोड्या दूर उभी असलेली त्याला दिसली. त्याने पांढरा बनियन आणि पांढरी लुंगी घातली होती आणि लुंगी गुडघ्यापर्यंत वर घेऊन वर खोचलेली होती. ती आकृती जशी जवळ येऊ लागली तसे त्याला आता स्पष्ट दिसू लागलं. आणि काय आश्चर्य, ती आकृती जशी जवळ यायला लागली तसे ते तिघेही थरथरायला लागले आणि त्या निशस्त्र माणसाला बघूनही हे तीन शस्त्रधारी घाबरले आणि घाबरून पळून गेले.
ए चिन्नी, तू कैसे आया इधर? चल उठ, खड़ा हो जा.
तो माणूस म्हणाला. संकेतने त्या माणसाकडे बघितलं तर तो एक साठीतला दाक्षिणात्य म्हातारा होता. काळ्या भिन्न, डोक्यावर केसांचं खूप मोठं कुरळे डाले असलेला, भदड्या नाकाखाली वीरप्पनसारखी झुपकेदार मिशी, मोठमोठे डोळे, डोळ्यांचाच तेवढा पांढरेपणा दिसत होता. संकेतला उठता येत नाही बघून त्याने लुंगी वर करून खोचली आणि त्याच्या कमरेखाली हात घालून अगदी फुलासारखं त्या म्हाताऱ्याने त्याला अलगद उचललं आणि रस्त्यावर आणून उभं केलं आणि गरजत्या आवाजात त्याला दम दिला.
क्यों आया है यहां?
त्याने आपला दणकट हात संकेतच्या खांद्यावर टाकला. संकेत एका संकटातून वाचला तर होता, पण आता पुन्हा काय पुढे मांडून ठेवलं होतं कुणास ठाऊक. तो म्हातारा चांगलाच अडदांड आणि लठ्ठ होता. त्याच्या पोटाचा घेर बाहेर डोकावत होता. हनुवटीवर एक मोठी केसाळ मोस होती. डाव्या गालावर धारदार घावाचा मोठा व्रण होता.
अरे बोल, क्यों आया यहां?
त्याच्या आवाजात जरी जरब होती तरी त्याच्या हाताच्या स्पर्शात आश्वस्तपणा होता. त्याच्या डोळ्यात काळजी दाटलेली होती. त्याचं दिसणं जरी धडकी भरवणारं होतं तरी विचारण्यात आपुलकी होती. संकेतला धाप लागली होती. तो मटकन जवळच्याच ओबडधोबड लाकडाच्या ओंडक्यावर बसला. तसे तो म्हातारा त्याच्या जवळ आला आणि त्याचं अंग झटकू लागला.
कितना लगा है रे तेरे को?
तो म्हातारा उद्गारला. एवढा मोठा बलदंड माणूस संकेत सारख्या नवख्या लेकरासाठी हळहळत होता. त्याच्या डोळ्यात बापाची माया दिसत होती. बाजूच्याच हँडपंपचं पाणी तिथल्याच बकेटमध्ये आणून त्याने संकेतला स्वतःच्या हाताच्या ओंजळीनं पाजलं. उरलेल्या पाण्याने त्याचा चेहरा धुवून दिला. जवळ बसून एक हात प्रेमाने खांद्यावर ठेवून दुसरा हात डोक्यावरून फिरवू लागला.
डर मत बच्चा, मैं तेरा अप्पा जैसा. अप्पा बाप, समझा ना? कुछ नहीं होगा तेरे को, अब मैं है ना. किसका बच्चा है तू?
त्यानं संकेतला विचारलं. मी भाडेकरू आहे इथं, संकेत म्हणाला.
किधर रहती तू?
त्यानं संकेतला विचारलं. मसाबी सुलेमान चॉल, संकेतने उत्तर दिलं.
किसके यहां?
त्याने पुन्हा संकेतला विचारलं. तुकाराम मोरे, संकेतने उत्तर दिलं.
चल मैं छोड़ता तेरे को,
तो म्हातारा म्हणाला. अंकल, खूप दुखतंय, मला चालता येणार नाही, संकेत कळवळून म्हणाला.
रुक, कहाँ दुख रहा है दिखा,
तो म्हातारा म्हणाला. तसे संकेतने त्याला जखमा दाखवल्या. तसे आप्पाने त्याच्या अंगावरून हळूवार हात फिरवला. त्याच्या अंगावरून एक फुंकर घातली आणि कसं कुणास ठाऊक संकेतला त्याचं अंग हलकं हलकं वाटू लागलं.
अब ठीक है? कैसा लगता है?
त्यानं विचारलं आणि तो तोंड भरून हसला. त्याचे पुढचे दात पडले होते, बाकी कळकट विटके दिसत होते, पण बापाचं स्नेह त्यातून पाझरत होतं. अरे कमाल झाली अंकल, संकेत उद्गारला आणि अवाक होऊन सैर भैर बघू लागला.
तू मेरे को अंकल बोलेगा, अप्पा नहीं बोल सकता?
संकेतच्या केसातून हात फिरवत तो म्हणाला. तसे संकेत अवाक होऊन त्याच्याकडे बघतच राहिला. त्याच्या डोळ्यात प्रश्न होता.
मेरा बच्चा सत्या अब होता तो तेरे जितना ही होता,
आप्पा म्हणाला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. काय झालं त्याला? संकेतनं विचारलं. त्यावर आप्पा काहीच बोलला नाही. गहन शांतता पसरली. त्याने आकाशाकडे बघितलं. एक दीर्घ उसासा सोडला. डोळे बंद केले आणि बोलू लागला.
तीन साल पहले ऐसे ही इस रास्ते से रात को काम से वापस आ रहा था मेरा सत्या.
पता नहीं पैसे के वास्ते किसी ने उसका खून.
इतके बोलून आप्पा बोलायचा थांबला. आप्पाचा आवाज दाटून आला होता. त्याने संकेतला घट्ट मिठी मारली.
तू मेरे सत्य के जैसा, मेरा बच्चा, मेरे को अप्पा बोलेगा तो अच्छा लगेगा.
तो गहिवरून म्हणाला. त्याचे शब्द ऐकून संकेत हादरला. त्याच्या डोळ्यात पाणी दाटून आलं आणि त्याच्या तोंडातून अस्पष्ट आवाज आला, आप्पा. तसे आप्पाने संकेतचा चेहरा दोन्ही हातात घेतला.
चल, मैं तेरे को घर छोड़ता,
आप्पा म्हणाला. आप्पा, थोडा वेळ मी तुमच्याच घरी पडतो, चालेल का? संकेतने विचारलं.
नहीं, मैं तेरे को मेरे घर में नहीं ले जा सकता,
आप्पा म्हणाला. प्लीज आप्पा, खूप वेळ झालाय, आता रूमवर जाणं बरं दिसणार नाही, संकेत म्हणाला.
नहीं बोला ना, मैं तेरे को नहीं ले जा सकता, चल उठ,
आप्पा म्हणाला. आप्पाच्या आवाजात आता करारीपणा होता. त्यांनी संकेतला रूमपर्यंत सोडलं. जाताना त्याचा हात त्यांनी त्यांच्या हातात घेतला.
संभाल खुद को और मैं है तेरा अप्पा,
आप्पा म्हणाला. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. आप्पा पुढे बोलू लागला.
ये मेरे बच्चे का चांदी का कड़ा है, इसे तू रख अपने पास, ये मेरे बच्चे के पास ही रहेगा.
संकेत नाही म्हणत असतानाही त्यांनी त्याच्या हातात ते कडं कोंबलं आणि आप्पा आला तसा वेगानं निघूनही गेला. संकेत बाय करीत हात हलवत राहिला, पण आप्पाने वळूनही पाहिलं नाही. किती जिव्हाळा, आत्मीयता दाखवली होती त्यांनी. पण आता का असे अलिप्त वागले असावे आप्पा? संकेत विचार करत स्तब्ध उभा राहिला. दिवस बऱ्यापैकी उजाडला होता. त्याच्या डोळ्यासमोर तोच प्रसंग ठळकपणे दिसत होता. आप्पा आले नसते तर आज जीवच गेला असता आपला. मी आप्पाला थँक्सही म्हणालो नाही. पुन्हा जाऊन आप्पाला भेटावं का? एक कडकडीत मिठी मारून thanks म्हणावं का? अरे पण घर कुठे माहीत आहे मला त्यांचं? असे असंख्य विचार त्याच्या मनातून चमकून जात होते. अचानक संकेतची तंद्री भंग पावली आणि मागून आवाज आला. तो संकेतचा मित्र बाबडी होता, त्याचा तमिळ मित्र. तो संकेतच्या जवळ आला आणि त्याला बघून दचकलाच. भाई, काय झालं तुला? कपाळावर मार दिसतोय. गर्लफ्रेंड को छेडा क्या? असे विचारत तो मोठ्याने हसला. पण संकेतने घडलेला सर्व प्रसंग त्याला सांगितला. ते सगळे ऐकून बाबडी सुन्न झाला, जणू त्याची वाचा गेली होती. संकेतने त्याला हलवलं तसे तो दचकून भानावर आला. भाई, तुला आप्पाने वाचवलं? तूने आप्पा को देखा? त्याने विचारलं. होय, तेच तर सांगतोय, संकेत म्हणाला. आणि पुढे त्याने जे काही सांगितलं ते अविश्वसनीय होतं.
आप्पाचा एक मुलगा होता, सत्यनारायण. त्याचा तीन वर्षांपूर्वी नशेडी लोकांनी पैशासाठी लुटून खून केला होता. आप्पा हा धक्का सहन करू शकला नाही आणि तो वेडा झाला. रात्री बेरात्री तो एकटाच गस्त घालू लागला. रस्त्याने येणाऱ्यांना तो लुटारूंपासून वाचवू लागला. पण एके दिवशी एका हल्ल्यात त्याचाच मुर्दा पडला. खूप घाव झाले त्याच्या अंगावर. खूप भयंकर होता त्याचा खून. लोक म्हणतात त्याचा आत्मा अजूनही तिथेच त्याच रस्त्यावर भटकतो. हे सर्व ऐकून संकेतच्या पायाखालची जमीनच सरकली. संकेतला काहीच कळत नव्हतं. म्हणजे ज्याने मला वाचवलं ते आप्पा म्हणजे साक्षात एक आत्मा होता? पण हे कसं शक्य आहे? कारण मग त्यांनी मला दिलेलं त्यांच्या मुलाचं सत्याचं चांदीचं कडं ते त्यांनी मला कसं दिलं? असे अनेक प्रश्न त्याच्या मनातून चमकून जात होते, पण त्याला उत्तरे मात्र नव्हती. संकेतने बाबडीला ते कडे दाखवले. ते पाहून बाबडी सुद्धा हादरून गेला होता. खरंच आहे, ह्या जगात न जाणे अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या मनुष्याला समजण्या पलीकडच्या आहेत. आणि हो, काही प्रश्नांची उत्तरे शेवटपर्यंत कधीच मिळत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद.
सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.